कृपया मुसलमानांच्या विरोधात जे कोण द्वेष पसरतात त्यांना तिथल्या तिथे उत्तर द्या अरे इथं मुस्लिम आहे या माध्यमातून पोलिसांना पोलिसांकडे सुद्धा माझी विनंती आहे की बजरंग दलाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही यांच्या पोस्ट वरती लक्ष ठेवा हे जातीय तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात बजरंग दलाच्या कार्यकर्ते जे सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीय तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात प्रथम कारवाई पोलिसांनी त्यांच्यावरती केल्या पाहिजे आणि या उरणांमध्ये जर या प्रकरणामध्ये बजरंग दलाचा कोण कार्यकर्ता येऊन हस्तक्षेप करत असेल किंवा त्याला हिंदू मुस्लिम असं वळण देण्याचा प्रयत्न करत असेल तर पोलिसांनी त्याच्या नांग्या जिथं जिथल्या जिथल्या तिथं टेचल्या पाहिजे yes. अरे आम्ही सगळी एक आहोत आम्ही एका, हो, एका आईच्या पोटची लेकर आहोत अरे आमच्या रायगड जिल्ह्यातला मुसलमान रायगड जिल्ह्यातला हिंदू बौद्ध अरे आम्ही एका ताटात खाणारी आणि हे कोण भाड खाऊ आराम आरामखोर येणार यांना खरं तर हिंदुत्व कळलंच नाही हिंदुत्व यांना खरंच कळलंच नाही त्यामुळे ही जाती धर्मामध्ये जे थेड निर्माण करायचं काम करतायत कालपासून प्रचंड पोस्ट व्हायरल होत आहेत की लव जियात लव जियात लव जियात पहिले या आरामखोरांना पोलिसांनी रोखण्याचं काम करावं मी आता इथून गेल्यावरती मी ताबडतोब या पोलिस स्टेशनच्या पीआयशी आणि डीसीपीशी बोलून घेणार आहे की बजरंग दराला या शहरात पहिले बंदी करा बजरंग दलाचे जे कार्यकर्ते सोशल मीडियावरती ज्या पोस्ट व्हायरल करतायत लवजिवाद झालं लव जिवाद झाला अरे काय तुम्ही मुसलमानांना टार्गेट करता अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोप खाण्याचा प्रमुख हा मुसलमान होता मग आम्ही आताच जो मुंबई मध्ये काही दिवसापूर्वी प्रकरण घडलं त्या पुजाऱ्यांनी अक्षरा म्हात्रे नावाच्या आमच्या लेखीवरती आमच्या बहिणीवरती बलात्कार केला त्यावेळी बजरंग दल विश्व हिंदू परिषद आणि इतर संघटना या कुठे होत्या अरे अक्षता मात्र त्या नराधमाने हरामखोरांनी देवाच्या देवाच्या नावावर जगणाऱ्या पुजाऱ्यांनी तिचा देवाच्या गाभाऱ्यात बलात्कार केला देवाला बदल कुठे होता त्यावेळी तुम्ही काय त्यांना टार्गेट केलं नाही तर त्यामुळं माझं एवढं आहे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये सगळे आपण एकत्र आहोत यांचा जरी रक्त फाळला रक्त निघाला तरी लाल निघेल माझा पण लाल निघेल नाही मुस्लिम समाजाच्या त्यांचा हिरवाणा निघणार त्यांचाही लाल निघेल तर त्यामुळं तेढ निर्माण करण्यापासून राहा आपण सगळे एक आहोत जाती धर्म याच्या याच्या पलीकडं आपण माणूस की ही छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांची रायगडची भूमी आहे